नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. गोबी उत्पादक शेतकरी संकटात, अपेक्षित भाव न मिळाल्याने आर्थिक नुकसान. अखेर FRPचा निर्णय झाला, आता त्याच वर्षाचा साखर उतारा धरून शेतकऱ्यांना पेमेंट होणार. नंदनी मठाची महादेवी हत्तीन लवकरच परत येणार, राजू शेट्टी यांचा दावा. जुनी गाडी स्क्रॅप केल्याचे प्रमाणपत्र सादर करा, नवीन गाडी सवलतीत मिळवा, गडकरींचा उद्योग क्षेत्रापुढे प्रस्ताव. महागाईचा झटका, ऑगस्ट महिन्यात देशी विदेशी दारूच्या विक्रीत मोठी घट, तळीरामाची बियरला पसंती. राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, लातूर नांदेडमध्ये ऑरेंज अलर्ट. मान्सून सोमवारपासून परतीच्या प्रवासावर. खानदेशात उडीद मूग उत्पादनात घट. बीडच्या बाजारपेठेत रेशीम कोशकच्या किमान दरात वाढ. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विश्रांतीनंतर जोरदार पाऊस बरसला, 2 दिवस मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. राज्यातील जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर, 34 जिल्ह्यासाठी आरक्षण जाहीर. ई पीक पाहणीसाठी 20 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, सर्व्हरचा गोंधळ मिटणार कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. कापूस आयात आणि बोगस औषधांमुळे शेतकरी संकटात, बच्चू कडू. ड्रोन खरेदीसाठी मिळणार शेतकऱ्यांना 5 लाखापर्यंत अनुदान. मान्सूनमुळे ट्रॅक्टर विक्रीला बूस्ट, गेल्या वर्षीच्या तुलनेत विक्री वाढली. केंद्राकडून साखर निर्यातीचे संकेत, शेतकऱ्यांना FRP वेळेत मिळण्यास मदत होणार. लाडली बहीण योजनेतून मिळणार महिन्याला 3000 रुपये, मुख्यमंत्री मोहन यादव यांची घोषणा. मध्य प्रदेशात लाडली बहीण योजना सुरू आहे. या योजनेचा हप्ता वाढवण्याचा निर्णय मध्य प्रदेश सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी शुक्रवारी याबद्दल घोषणा केली. PM किसानच्या 21व्या हप्त्याबाबत महत्त्वाची अपडेट, या राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार ॲडव्हान्स 2000 रुपये. पंजाबमध्ये आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. पुराशी संबंधित घटनांमध्ये येथील मृतांचा आकडा 55 वर गेला आहे. या कठीण काळात केंद्र सरकारने पंजाबमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. पंजाबमधील शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा ॲडव्हान्स हप्ता 2000 रुपये वितरित करण्यात येणार आहे. राजस्थानात अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे उत्पादन घटण्याची शक्यता. खानदेशात कापूस वेचणीला सुरुवात. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.